नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हेच परत खासदार झाले पाहिजेत. मांडवगण येथील प्रचार सभेला संबोधित करताना मजूर फेडरेशनचे चेअरमन अर्जुन आण्णा बोरुडे यांनी मांडली कणखर भूमिका.
तुम्हाला जर राजकारण करायचं असलं, तुम्हाला जर या भागाचं राजकारण करायचं असलं तर या भागाची चर्चा करा ना. या गटामध्ये काय केलं पाहिजे, आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काय केलं पाहिजे, याच्यासाठी एकत्र आलो म्हणजे कशा करता आलो, मग कुठेतरी इलेक्शनवर चर्चा केली पाहिजे, आदरणीय खासदार साहेबांना निवडून कसं दिलं पाहिजे ह्याच्यासाठी चर्चा केली पाहिजे. आपण ते सगळं सोडून दिल्लीचं काय चाललंय, काश्मीरचं काय चाललंय ह्याच्यासाठी अजिबात नाही. गटामध्ये काय कामं झाली ही लोकांपर्यंत गेली पाहिजे. आपण खरं तर इथं का जमलो की या ठिकाणी गटातली महत्त्वाचे कार्यकर्ते या ठिकाणी आपण जमा झालेलो आहे. शेतकरी अजून जमा झालेला नाहीये आणि मग शेतकऱ्याला तुम्ही काय सांगितलं पाहिजे, आपण काम काय केलं पाहिजे, दिशा कशी ठरवली पाहिजे, या दृष्टीने काम केलं पाहिजे. या गटामध्ये जर तुम्ही विचार केला सोलापूर रोडचा, तर तुम्ही सगळ्यांनी विषय काढलेला आहे. सोलापूर रोडचं खरोखरच काम पोटातलं पाणी सकट हालत नाही, आपल्या घरामध्ये तशी जागा नाही असं सोलापूर रोड झालेलं आहे. खासदार साहेब नव्हते त्यावेळी काय अवस्था होती त्या रस्त्याची, आणि 1.5 वर्षामध्ये रस्ता झालाय. आता नवीन यंत्रणा गडकरी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलं आहे. नगर मांडवगण म्हणजे सोलापूर रोड ते श्रीगोंदा रस्ता हा आपल्या गटाचा प्रश्न आहे, झाला ना रस्ता. आता वाळकीचा रस्ता तुम्ही जाऊन बघा, एका दिवसात नवीन बदल झालेला असतो. थेट बाबुर्डी घुमटपर्यंत आज इथपर्यंत रस्ता इतक्या वेगामध्ये चालू आहे. आज गेला ना आपण त्या रस्त्याने तर उद्या सकाळी वेगळंच चित्र तयार आहे, इतक्या वेगामध्ये कामं चालू आहेत. हे गटातली कामं आपल्याला महत्त्वाची आहेत आणि हे कामं लोकांपर्यंत गेली पाहिजे. कांदा प्रश्न हा जुना आहे, हे फक्त काहीतरी सांगण्याकरता आहे, परंतु तुम्हाला जर खरंच काम करायचं असलं तर आदरणीय दादा हे या भागाचे खासदार झाले पाहिजे.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN News वर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, SN News shrigonda.